प्राकृतिक भूगोल म्हणजे काय, की पृथ्वीची जी काय प्राकृतिक वैशिष्ट्य आहेत, म्हणजे पृथ्वीवरती जे काही शिलावरण आहे, मग त्या शिलावरणामध्ये खूप साऱ्या घडामोडी घडत असतात, म्हणजे भूकंप होतो, ज्वालामुखी होतात, वेगवेगळी भूरूपं, नदीची भूरूपं तयार होतात, हिमनदीची भूरूपं तयार होतात, किंवा पृथ्वीवरती वेगवेगळ्या प्रकारचे खडक आहेत, किंवा फॉर that sake त्या पृथ्वीचंच अंतरंग वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण प्राकृतिक भूगोलामध्ये मांडतो. मग ह्याच्यामध्ये क्लायमॅटॉलॉजी किंवा ह्याच्यामध्ये पृथ्वीच्या वातावरणाबद्दल अभ्यास करतो आपण, पृथ्वीचे जे जलावरण आहे त्याच्यासोबत त्याच्या बाबतीमध्ये आपण अभ्यास करतो. सो थोडक्यामध्ये प्राकृतिक भूगोल is what? प्राकृतिक भूगोल म्हणजे पृथ्वीवरती जे काही प्राकृतिक वैशिष्ट्य आहेत शिलावरणामध्ये, वातावरणामध्ये किंवा जलावरणामध्ये, सो ह्या सगळ्या गोष्टींचा डिटेलमध्ये जो आपण अभ्यास करतो, सो that is a प्राकृतिक भूगोल. ठीक आहे ना. आता सामाजिक भूगोल काय? सामाजिक भूगोल म्हणजे काय, की पृथ्वीवरती जे काही वेगवेगळे समाज आढळतात, म्हणजे नागरी समाज आहे, ग्रामीण समाज आहे, फॉर that sake काही आदिवासी समाज आपल्याला दिसतात, अजूनही बऱ्याच ठिकाणी आदिवासी लोक किंवा जे ट्राईब्स आहेत, सो त्या ट्राईब्स आपल्याला आढळतात किंवा जे आदिवासी जमाती आहेत तर त्या आढळतात. सो त्यांचं पृथ्वीवरती जे काही वितरण आहे आणि त्यांचा त्यांच्या सभोवताली जो काही इंटरॅक्शन होतं तर त्याला आपण म्हणतो सामाजिक भूगोल. तुलनेने सामाजिक भूगोलाचा जो भाग आहे किंवा त्याचं जे वेटेज आहे तर ते कमी आहे एक्झाममध्ये. लक्षात आलं? प्राकृतिक आणि आर्थिक भूगोलाच्या तुलनेने जास्त आहे. मग आता आर्थिक भूगोल काय? तर आर्थिक भूगोल म्हणजे ज्या आर्थिक क्रिया आपण करतो, म्हणजे फॉर that sake तुम्ही मे बी वाचलं असेल की प्राथमिक, दुय्यम, तृतीय अशा आर्थिक क्रिया असतात. प्राथमिक म्हणजे ज्या एकदम नेचरच्या क्लोज असतात, जनरली शेती असेल, खाणकाम असेल किंवा मासेमारी वगैरे. सो ह्यांना प्रायमरी ऍक्टिव्हिटीज आपण म्हणतो. सेकंडरी ऍक्टिव्हिटीज किंवा दुय्यम आर्थिक क्रिया म्हणजे काय? मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, लक्षात आलं, उद्योगधंदे वगैरे, व्यापार वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. टर्शरी सेक्टरमध्ये आपण सेवा पकडतो, जो तृतीय क्षेत्र आहे. सो वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ज्या काही आर्थिक क्रिया होतात तर त्या आर्थिक क्रियांचं जे काही स्पॅशल डिस्ट्रीब्युशन आहे, स्पॅशल डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय? सी, <clears throat> अभिक्षेत्रीय वितरण असं म्हणतात. स्पेस, स्पेस म्हणजे जागा, जागेवरती जे काही वितरण होतं वेगवेगळ्या उद्योगधंद्यांचं, वेगवेगळ्या रिसोर्सेस, नैसर्गिक संसाधनांचं, तर त्याचा जो अभ्यास असतो तर त्याला आपण म्हणतो आर्थिक भूगोल. लक्षात येतं?